कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, देहातील अज्ञान नाहीसे हो. सो अशा पद्धतीने आणि असे सुंदर माझे देव सगळे दिसत आहेत. तुम्ही शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे टाकायचं आपल्याला एक फूल आणि थोड्या अक्षता. तर सर्वप्रथम मी हा एक ताट घेतलेला आहे आणि ह्या ताटामध्ये मी कधीही. नमस्कार मंडळी, मी Akshhadaa Mayur Tthonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग असणार आहे की अक्षदा म्हणजे माझ्या घरचं देवघर कसं आहे आणि मी पूजा कशी करते त्या बाबतीत सगळा व्लॉग आहे. ओके, तर हे आहे माझ्या घरचं देवघर, तुम्ही बघू शकता. आणि खूप दिवस आम्ही पूजा केलेली नाही आहे, कारण की आम्हाला होतं सुतक होतं, त्यामुळे आम्ही 13 दिवस देवाची पूजा नाही केली. त्यामुळे आता मी विचार केला की पूर्ण देवघर मी पुसून व्यवस्थित स्वच्छ असं एक छान असं एक वेगळंच लुक देणार आहे माझ्या देवघराला. तुम्ही बघू शकता. ठीक आहे, सो चला मग आजचा व्लॉग असणार आहे की देवपूजा कशी असणार आहे माझ्या घरची आणि देवघर कसं दिसतं माझ्या घर. तर मंडळी, अशा पद्धतीने हे माझं देवघर आहे आणि तुम्ही लॉंग व्हिडिओमध्ये म्हणा किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा, तुम्ही बघितलं असाल माझं देवघर. इथे कपाट आहे, इथे सगळे देवाच्या मी वस्तू ठेवलेल्या असतात, पोथी वगैरे. त्याच्यानंतर ते डेलीचं जे सामान लागतं, अगरबत्ती, माचीस वगैरे, ते ह्याच्यात आहे आणि हे आहे देवघर. ठीक आहे, तर चला आता आपण देव पूजायला सुरू करू. म्हणजे आधी पहिला मी स्वच्छ सगळे देव धुवून घेणार आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम मी हा एक ताट घेतलेला आहे आणि ह्या ताटामध्ये मी कधीही जेवत नाही किंवा कधी असं जेवणावर असंही ठेवत नाही. हा ताट माझ्या ट्रॉलीमध्ये वेगळा एकदम लास्टला असतो, कारण की ह्याच्यात मी सगळे देव धुवून घेते किंवा वॉटेवर देवाचं काही गोष्ट करायची असेल तर मी ह्या ताटात घेते. सो कारण की तो माझ्याकडे ते तांब्याचं तबक असतं ते नाही आहे, मला लवकरात लवकर घ्यायचं आहे. सो त्यामुळे मग मी हे ताट यूज करते त्यासाठी. आता तर मी सगळं देव घरातले देव आहेत ना, ते आधी मी ह्या ताटात घेणार आहे. फक्त देव घेणार आहेत आणि त्यांचे जे मी हार घातलेले आहेत ते घेणार आहे. ठीक आहे.
तर तुम्ही बघितलात मी सगळे देव एका ताटात घेतलेले आहे, जेणेकरून ते आता मी स्वच्छ धुणार आहे. त्याआधी मी ना माझं देवघर पूर्ण पाण्याने आधी कोरड्या फडक्याने मी पुसणार आहे आणि त्याच्यानंतर पाण्याने, जोपर्यंत हे सुकेपर्यंत माझं देवही सार तुम्ही सगळे देव एका छोट्या ताटात घेतलेले आहेत, जे तुम्हाला मी मगाशी दाखवलं ते, आणि ते मी धुवायला किचनमध्ये ठेवून दिलं, ते व्यवस्थित मी धुवून घेणार आहे देव. आणि त्याआधी मी माझं देवघर आहे ना हे प्रॉपर व्यवस्थित असं पुसून घेणार आहे. ठीक आहे, ओल्या कपड्याने पुसणार आहे, पण त्याआधी मी सुक्या कपड्याने पुसणार आहे, कारण की त्याच्यावरची जी धूळ आहे ना ती आधी मी काढून घेणार आहे. आपल्याला असं वाटतं की काहीच धूळ नसते एवढं वगैरे, पण तुम्ही एकदा झटकायला घ्या, इतकी धूळ निघते ना, कारण की हे कसं आपले नवीन डिझाईनचे देवाले असतात ना, त्या ह्या ज्या डिझाईन्स असतात ना, ह्या बारीक बारीक तुम्ही बघू शकता, हे बघा ह्याच्यामध्ये सगळी जाऊन धूळ बसलेली असते. जसं आपल्याला आपल्या घरात धूळ आवडत नाही, घाण आवडत नाही, असं देवालाही त्यांच्या देवघरात अशी धूळ वगैरे आवडत नसणारच ना. त्यामुळेच प्रत्येक आठवड्याला तरी ॲटलिस्ट देवघर असं व्यवस्थित पुसून घ्या. देव तर ऑलमोस्ट आठवड्यातून 2 ते 3 वेळा स्वच्छ पितांबरीने हे करून घ्या आणि रोजचे पाण्यातून फक्त काढून व्यवस्थित पुसून देवघराची पूजा करायचं. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. सो माझी जी पद्धत आहे देवघर जशी मी ठेवते देवघरात, हे नवीन माझं देवारा नवीनच आहे, त्यामुळे त्याचे काही काही स्टिकर निघाले पण नाही. सो माझी पद्धत मी तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने माझं देवघर मेंटेन करते. आणि काय कसं असतं माझ्या घरात, ह्यांची हे जेव्हा सकाळी अंघोळ करून येतात मयूर, तेव्हा ते येऊन देवपूजा करतात. म्हणजे मी उठून आधी सगळं व्यवस्थित देव वगैरे पुसून वगैरे ठेवू, ते सगळं अगदीच तेल वगैरे दिव्यात घालून ते अंघोळ करून आल्यानंतर ते दिवा लावतात आणि पूजा करून घेतात. किंवा कधी त्यांना लेट होणार असेल किंवा त्यांना जमणार नसेल, उशीर झाला असेल तर मग मीच करते सगळं. पण ऑलमोस्ट तरी 80% दिवा आणि अगरबत्ती लावायचं काम ह्यांचंच असतं, कारण की एक दिवस दिवसातून एकदा तरी देवासमोर व्यवस्थित त्यांचे हात जोडले गेले पाहिजेत, हाच त्यांचाही माझा हेतू असतो. आणि संध्याकाळची देवपूजा पूर्ण मी करते. संध्याकाळचं जे दिवा लावणं, अगरबत्ती असणं किंवा देवाचे मंत्र असणं ते मी करते. पण सकाळचं मी जास्ती करून ह्यांनाच सांगते आणि हेच करतात, म्हणजे सांगण्यापेक्षा ते स्वतःहून आवडीने करतात.
तर आपले देवघर सुक्या कपड्याने, ओल्या कपड्याने, ओला म्हणजे एकदम मी घट्ट पिळून कपडा घेते तो, जास्ती ओला घेत नाही, कारण की आपलं देवघर हे लाकडाचं असल्या कारणाने त्याला काही त्रास होऊ नये म्हणून मी ओला एकदम घट्ट पिळून घेते आणि त्याच्यानंतर तो व्यवस्थित पुसून घेते. दोन्ही गोष्टींनी कपड्यांनी आपलं देवघर पुसून झालेलं आहे. त्या दिवशी तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असाल की मी देवासाठी काही खरेदी घेतली देवघरासाठी. सो मी हा तिथून हा एक कपडा घेतलेला लाल. आता तो मी मधोमध कापणार आहे, कारण की एवढा मोठा अख्खा मी कपडा एका टायमाला यूज नाही करणार आहे. आता जे जुने कपडे आहेत ते मी सगळे निर्माल्यामध्ये ठेवणार आहे आणि हे दोन जे कपडे आहेत त्याचे मी आता इथे व्यवस्थित असं एक देवघरात असं अंतरणार आहे खालती. ओके, तर मी आधी हा कट करून आणते. तर मी हा इतकासा कपडा घेतलेला आहे, हे बघा, हा इतका असा काही इथे पुरणार नाहीये, पण हा त्यासाठी नाहीच आहे. तुम्हाला दाखवते. हा कपडा मी ठेवणार आहे, ह्याचा असं मध्ये फोल्ड मारणार आहे एक, ठीक आहे, असा. ओके, आणि तो इथे या पाटाखाली असा फोल्ड करून आत ठेवणार. कपडा हंतरलेला आहे दोन्ही साईडने, ठीक आहे. आणि आता हा एक आहे, मी वेल्वेटचा कपडा घेतलेला आहे, तो मी ठेवणार आहे ह्या स्टेप्सवर, ठीक आहे. तर माझा ना अंदाज जरासा चुकला आणि हा छोटा निघाला आहे, पण ठीक आहे, इतकंही काय असं वाटत नाहीये. आणि हा असा इथे मी हा ठेवला. माझे जुने होते ते पण छानच होते, इतके काय वाईट नव्हते. तर सर्वप्रथम देव सगळे व्यवस्थित मी धुवून पुसून घेतलेले आहेत आणि हळदी कुंकू हळदीचं भांडंही व्यवस्थित धुवून पुसून घेतलेलं आहे, कारण की मी तुम्हाला सांगितलं की आम्हाला सुतक होतो, त्यामुळे सगळंच आम्हाला व्यवस्थित वेगळं ठेवायचं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता मी पहिला सर्वप्रथम मी मला देवपूजा करणार, तर मी मला हळदी कुंकू लावून घेते, ठीक आहे. आणि आता मी देवपूजा करायला सुरू करते, ठीक आहे. तर पहिला मी सगळ्या देवांचे आसन आहेत ना ते ठेवून घेते जागेवर त्यांच्या त्यांच्या. पहिलं आहे हे आसन, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आम्ही इथे ठेवतो एकदम मध्ये. सो हे आसन एकच आहे दोन्हीसुद्धा, दोघांचं सुद्धा. सो हे मी मध्ये येतं, ठीक आहे. त्याच्यानंतर येतं गणपती बाप्पांचं आसन.
गणपती बाप्पांचं आसन हे बघा, ठीक आहे. सो ते येणार अगदीच मधोमध, ठीक आहे. आणि मी मगाशी तुम्हाला आठवत नव्हतं मला, तर अगरबत्तीची जी ठिणगी असते ना ती ह्या कपड्यांवर पडलेली आणि ते कपडे जळले गेलेले. आणि अशी जळलेली गोष्ट, जळलेला कपडा देवघरात ठेवू नये, मला मगाशी शब्द आठवत होता तो. सो ती गोष्ट देवघरात ठेवू नये, जळलेली कपडा वगैरे, त्यामुळे मी तो बदललेला आहे, ठीक आहे. आता इथे गणपती बाप्पांचं आसन येणार आहे. त्याच्यानंतर येणार आहे आपल्या महालक्ष्मी आहे मूर्ती, तिचं आसन येणार आहे. तिच्यासाठी मी वेगळा नवीन त्या दिवशी शॉपिंग केली, त्याच्यामधून हा मी हे आसन घेतलेलं आहे आणि ते येणार आहे अगदी ह्या साईडला आणि बरोबर, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला येणार आहे हळदी कुंकूचं भांडं येणार आहे. एक मिनिट, त्याचं त्या साईडला खाली खाली पडलंय, ठीक आहे. हळदी कुंकूचं भांडं येणार आहे इथे ह्या साईडला. त्यानंतर येणार आहे आपलं अन्नपूर्णा आई आहे ना, तिची जी वाटी असते ज्याच्यात मी अन्नपूर्णा आई ठेवते, तिची वाटी ह्या साईडला येणार आहे, तर मी ती घेऊन येते. तर ही वाटी येते तिथे, सो ती वाटी इथे येणार, ठीक आहे. त्याच्यानंतर येणार आहे मी महादेवाचं इथे स्थान येणार आहे. सो त्यांना ज्या मी प्लेटमध्ये ठेवते ते प्लेट इथे येणार आहे, त्यांची प्लेट ही इथे येणार आहे आणि हे येणार आहे असा तो स्टँड ज्याच्यावर मी तो कलश ठेवते, ठीक आहे. त्यानंतर इथे येणार आहे आपले बाळकृष्ण आहेत, त्यांचा पाळणा येणार आहे. मला विचार केला की आता तो प्रत्येक दरवर्षीच काढायचा, पण मग मूर्ती ही अशीच का ठेवायची मग बाळकृष्णाची? सो मी विचार केला की त्यांना त्यांची जी जागा आहे, त्यांचं जे आसन आहे पाळणा, त्याच्यातच त्यांना ठेवायचं. सो मी हा ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ऑलरेडी त्या लोकांनी वेल्वेटचा एक रेड कलर आता ह्यामध्ये ना त्यांनी ऑलरेडी त्यांचा रेड कलरचा एक वेल्वेटचा कपडा दिलेला आहे, पण तो खराब होतो किंवा इतका असा फिनिशिंग आता त्याची राहिलेली नाही आहे. त्यामुळे मी ना छोटूसा एक असा आसन आणलेला आहे बाळकृष्णांना पण. हे बघा तुम्ही बघू शकता आणि किती गोड आहे ते. आता मी तो हे ह्याच्यात ठेवणार आहे. अगदीच ते मोठं झालेलं आहे पण ठीक आहे, कारण की ह्याच्यापेक्षा छोटं मला भेटत नव्हतं कुठे. आणि तुम्ही बघू शकता किती गोंडस आणि गोड दिसते ते बाळकृष्णाचं आसन. हे बघा, ते इथे येणार. ठीक आहे. आता बाकी काहीच कशालाच आसन नाही आहे, नाही आहे ना, आपलं अजून एक आसन आहे, ते येणार आहे अगदी इथे.
आणि हे आसन आहे एकवीरा आईच्या फोटोचं. ठीक आहे. सो ते आसन इथे येणार आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतंय का? हां, आता बरोबर आहे. ठीक आहे. आता आपण सर्व देव मांडून घेऊया की कोणाचं कुठे, कोणाला कुठे कुठे ठेवायचं तुम्हाला कळलेलं आहे. आता सगळे मी देव व्यवस्थित मांडून घेते. ठीक आहे. सर्वप्रथम मी विठ्ठल रखुमाईंची मूर्ती इथे ठेवणार आहे. ठीक आहे. किती लगेच सुंदर असं रूप येतं ना देवाऱ्याला. त्यानंतर मी महादेवाची पिंड इथे ठेवणार आहे त्यांच्या समोर. त्याच्यानंतर मी गणपती बाप्पा, अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण ह्या माझ्या चांदीच्या आहेत. सो सर्वप्रथम मी गणपती बाप्पांना ठेवणार आहे. त्यानंतर ठेवणार आहे अन्नपूर्णाला आता आहे अन्नपूर्णाईला. त्यानंतर ठेवणार आहे बाळकृष्ण. बाळकृष्णांना आपण पहिला दागिने घालून घेऊया. मी दागिनेही त्यांना नवीन आणले आहेत, कारण की त्यांच्या दागिन्यावरचं सगळं असं फिनिशिंग गेलेलं आणि मला हे तिथे होतं, मला खूप जास्ती आवडलं. वेगवेगळ्या कलरचे पण होते, पण मला हे जास्ती आवडलं. सो आता आपण हे त्यांना घालून घेऊ. आता मी अन्नपूर्णा आई आहे ना, त्यांच्या प्लेटमध्ये हे तांदूळ टाकून घेणार आहे. ठीक आहे. आणि ते तांदूळ इथे ठेवणार. ठीक आहे. त्याच्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती आहे आपल्याकडे. सो अन्नपूर्णा आई आहे ना, तिची प्लेट आहे, त्याच्यामध्ये मी तांदूळ घेतलेले आहेत इतके आणि ते इथे ठेवलेले आहे तिच्या जागेवर. त्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती आहे, तिला आपण दागिने घालून घेऊया तिचे. ठीक आहे. आणि तिला तिच्या आसनावर ठेवूया. इथे तिचं आसन आहे. किती गोड दिसते आता. आणि त्यानंतर आपली अन्नपूर्णा आई, तिला तिचे हार घालून घेऊया. ठीक आहे. मला हे हारही चेंज करायचे आहेत, पण आता मला त्या दिवशी वेळ नाही तितका भेटला आणि मला तितके हॅपनिंग दिसत पण नव्हते चांगले असे, सो मी घेतले नाही ते. सो म्हणजे सध्या नको, आता काहीतरी चांगलं काहीतरी सण आला गणपती वगैरे की त्यावेळेस मी माझे देवाचे सगळे हे हार असतात छोटे छोटे, ते छान असे नवीनवाले घेईन. मग गणपती बाप्पांना आपण छोटूसा हार घालून घेऊया. ठीक आहे. बाळकृष्णांची तयारी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता दिसणार नाही, मी नंतर पूर्ण क्लोजअप व्हिडिओ फिरवीन तेव्हा दिसेल. ठीक आहे. त्यानंतर एकवीरा आईचा फोटो आहे, तो तिच्या आसनावर ठेवून देऊया. त्यानंतर हे महालक्ष्मी, श्री महालक्ष्मी प्रसन्न यंत्र आहे, मंत्र आहे. त्यानंतर ते सगळं त्यांचं असं प्रॉपर असा फोटो आहे, तो मी इथे ठेवते. ठीक आहे.
आता इथे मला अरेंज करायचा आहे. आता एकविराईचा फोटो इथे ठेवल्यानंतर आता आपल्याला येणार आहे, इथे ठेवायचा आहे आपल्याला कलश, जो आमचं जे कुळदैवत आहे तुळजाभवानी आई, तिच्या मानाचा हा कलश आहे आणि त्याच्यावर नारळ येणार आहे. त्याआधी मी त्याच्यात टाकलेले आहेत एक कॉईन, सुपारी, त्यानंतर हळदी कुंकू, एक फूल, मी फूल, आणि मग त्याच्यात टाकायचं आपल्याला एक फूल आणि थोड्या अक्षता. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला ठेवायचा आहे हा नारळ. ठीक आहे. आता हे सगळं करताना मला मी तिला जे तिचं मान आहे ते तर देतेच, म्हणजे जी साडी आहे ती, त्याच्यानंतर मंगळसूत्र आणि एक छोटासा हार घालतेच. सो ते आपण कलश व्यवस्थित सजवून घेऊया. ठीक आहे. ही तिची साडी आहे. मी हा माल मार्गशीर्ष महिन्यात ही साडी घेऊन ठेवलेली आणि अगदीच ती घातल्यावर खूप सुंदर दिसतो हा कलश आणि अगदीच लुक येतो, असं देवीचंच लुक येतं. सो म्हणून मी विचार केला की अशी साडी आपण ह्या, सो अशा पद्धतीने हा कलश सजवलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि तो त्यांच्या जागेवर ठेवायचा. ठीक आहे. अशा पद्धतीने दिसतो. आत्ताच किती सुंदर असं रूप आलंय माझ्या देवाऱ्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ही जपमाळ, जे नामस्मरण मी करते महादेवाचं म्हणा, गणपती बाप्पांचं म्हणा, जसं वारानुसार माझं नामस्मरण असतं, त्यांची ही जपमाळ आहे, ती मी ठेवते अगदीच इथे बाजूला. ठीक आहे. त्यानंतर येतं आपलं हे गडू, हा गडू येतो. त्याआधी आपली इथे येतो अगरबत्तीचा स्टँड. हा माझा अगरबत्तीचा स्टँड आहे, कारण की त्याच्यात व्यवस्थित अशी अगरबत्ती उभी राहते. त्याच्यानंतर आहे ही घंटी आणि हे आहे पाण्याचं गडू. ठीक आहे. ठीक आहे. त्यानंतर येणार आहे हे कलश, जे याच्यातून आपण पाणी टाकणार आहे आणि ते महादेवाच्या पिंडीवर ते पाणी येणार आहे, तो इथे येणार आहे. त्यानंतर येणार आहे हे पाणी, पाण्याचा तांब्या. ठीक आहे. हा पाण्याचा तांब्या इथे येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर येणार आहे आपलं निरांजन आणि ते येणार आहे ह्या साईडला, तुम्ही बघू शकता. आता आपण करायची आहे देवपूजा सुरू. देव सगळे त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवलेत मी. आता आपण देवपूजा सुरू करायची आहे. त्याआधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला देवपूजा सुरू करायची.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. हर हर महादेव. नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हर हर महादेव. ओके, आता आपण देव निरांजन प्रज्वलित करून घेतलेलं आहे. आता आपण सगळ्या देवांना हळदी कुंकू नाही, सॉरी, आता सगळ्या देवांना आपण अष्टगंध आहे ते लावून घ्यायचं आहे. त्याआधी मी सगळ्या देवांना तांदूळ त्यांच्या आसनांवर ठेवते. ठीक आहे, अक्षता. ठीक आहे, आता सगळ्यांना फूल वाहून घेते. आता थोडं मी डेकोरेट करणार आहे देवघर. सो त्यासाठी सर्वप्रथम मी एक कॉर्नरला इथे तुम्ही बघू शकता, इथे मी एक दिवा एक फूल ठेवलेलं आहे गोंड्याचं, सर्वात मोठं होतं ते ह्या पिशवीतलं. त्यानंतर त्याच कलरचं अजून एक मला गोंड्याचं फूल भेटलेलं आहे, ते मी ह्या कॉर्नरला ठेवणार आहे. त्याच्यानंतर मी मध्ये असं छानसं फ्रेश असं पिवळ्या कलरचं गोंड्याचं फूल मध्ये ठेवणार आहे. आणि आता मी माझ्या पद्धतीने असं छान असं देवघर फुलांनी सजवते. ठीक आहे, आता मी सगळी फुलं त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवलेली आहेत. असं छानसं देवघर मी सजवलेलं आहे. आता माझा देवारा खूप मोठा आहे, त्यामुळे मी एकच हार असा मोठा घेऊ शकत नाही आणि घेतला तरी मी कधीतरी सणालाच घेते आणि तो मग असा व्यवस्थित लावते. पण काय होतं की मला त्याच्यापेक्षा हे असं सुटसुटीत आवडतं की प्रत्येक देवाला त्याचं त्याचं एक छोटंसं फूल मी वाहते. ठीक आहे, आणि आता सगळं झालेलं आहे. आता मी अष्टगंध लावून सगळ्या देवांची पूजा करून घेते. आणि मी आता कंटिन्यू देवाचं नामस्मरण करणार आहे. आता मी काहीही बडबड करणार नाही आहे की काय करायचं आहे किंवा मी कोणत्या देवाला कोणतं कशा पद्धतीने लावते. मी सगळं आता देवाला अष्टगंध लावून घेणार आहे आणि देवपूजा करून घेणार आहे आणि माझं नामस्मरण असणार ते चालू ठेवणार आहे. ठीक आहे, आणि आता मी सगळ्या देवांना लावून घेतलेला आहे. आता मी फक्त काही ज्या आपल्या देवी आहेत किंवा अन्नपूर्णा आई, महालक्ष्मी, एकविरा आई, त्याच्यानंतर महादेवाच्या ह्या साईडला, ह्या पिंडीवर ह्या साईडला माता पार्वतीचं स्थान असतं. सो तिथे किंवा आपलं जे कलश आहे त्याला मी हळदी कुंकू लावून घेणार आहे. ठीक आहे. सो सर्वप्रथम मी तुळजाभवानीचा मानाचा जो मी नारळ ठेवलेला आहे त्याला मी हळदी कुंकू लावून घेते. ठीक आहे. आता मी महादेवाची जी पिंड आहे त्याच्यात मी पाणी टाकून घेते. हर हर महादेव, नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजात्मजा भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर महादेव, नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. आता सर्वात लास्ट मी हे मोराचं पीस इथे ठेवणार. बाळकृष्णाच्या पाळण्यावर त्याचा असा एक पिसं असतात ते त्यांच्या ह्याच्यावर, कारण की बाळकृष्णांना मोरपंख हे खूप प्रिय आहे आणि आपल्या देवघरात मोरपंख असलेलंही चांगलं असतं. सो तो इथे येतो. ठीक आहे. आता मी घेऊन येते हे प्रसादी. तर प्रसादी म्हणून मी आंबा ठेवणार आहे आणि मी असा एक चौकोन करणार आहे ह्या साईडला, चौरंग असा, आणि त्याच्यावर प्रसादी ठेवणार आहे. ठीक आहे. आता आपण लावून घ्यायची आहे अगरबत्ती. मी 2 अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. नमः शिवाय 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 नमः शिवाय.
शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपोत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, देहातील अज्ञान नाही सेव, ज्ञान वैराग्य सामर्थ्य अखंड श्री सेवा दास्य भक्ती प्राप्तो. दिवा जळो देवापाशी उजेड पडो सर्वांपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. हर हर महादेव. नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. साष्टांग नमन माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामात साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाष्ट, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धित. विद्यार्थ्याला मुळे विद्या, धनार्थ्याला मुळे धन, पुत्रार्थ्याला मुळे पुत्र, मोक्षार्थ्याला मुळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धीन संशय. नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्रे, तशा सर्व विद्या प्राप्त होता सद्गुरु कृपेने. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. हर हर महादेव. नमः शिवाय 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 नमः शिवाय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हर हर महादेव. तर अशा पद्धतीने माझी संपूर्ण देवपूजा झालेली आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला क्लोजअपने सगळे देव एकदा दाखवते आणि चला तर. सो अशा पद्धतीने असे सुंदर माझे देव सगळे दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. ही महालक्ष्मीची मूर्ती आहे, त्याच्यानंतर ही एकविराईची मूर्ती आहे, निरांजन आहे. हे सगळं आता तुम्हाला क्लोजअपने दिसत असेल, मगासपासून इतकं क्लोजअपने नसेल दिसत. हे बघा बाळकृष्ण किती सुंदर दिसत आहेत ना, त्यांचे सगळे दागिने वगैरे. ठीक आहे, अन्नपूर्णा, गणपती बाप्पा, अगरबत्ती आहे इथे व्यवस्थित अशी.
सो अशा पद्धतीने माझी देवपूजा झालेली आहे. आणि जर तुम्हाला माझी देवपूजा खरंच आवडली असेल, काही चुकलं असेल तर माफ करा. मला जशा पद्धतीने माहिती आहे, जितक्या गोष्टी माहिती आहेत त्या पद्धतीने मी देवपूजा केलेली आहे. आणि जर काही चुकलं असेल तर नक्कीच माफ करा आणि कमेंट थ्रू कळवा की अशा पद्धतीने काही गोष्टी करायच्या असतात, तर मी नक्कीच त्या गोष्टी माझ्या देवपूजेत करण्याचा प्रयत्न करेन. आणि जर तुम्हाला हा माझा व्लॉगही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.